आज आपण पाहणार आहोत बघा, सोळा जून पासून शाळेच्या वेळापत्रकात मोठा बदल झालेला आहे. तो बदल कोणता या ठिकाणी आपण पाहणार आहोत. जाणून घ्या नवीन वेळापत्रक, स्कूल न्यू टाइम टेबल कोणता. बघा या ठिकाणी स्कूल न्यू टाइम टेबल राज्यातील पहिली ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. येत्या शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस पासून शाळांच्या वेळापत्रकात मोठा बदल करण्यात येणार आहे. तो बदल कोणता या ठिकाणी आपण पाहूया. या बदलामागचं कारण म्हणजे राज्यातील नवीन शैक्षणिक धोरण म्हणजे ट्वेंटी ट्वेंटी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एन ई पी दोन हजार वीस या धोरणाची अंमलबजावणी केली जाणार आहे. या धोरणामुळे शाळांचे वेळापत्रकही नव्याने ठरवले गेले आहे. ते नवीन वेळापत्रकानुसार शाळेचे दिवस पुढील प्रमाणे असणार आहेत. बघा, मग शाळा सकाळी नऊ वाजता सुरू होईल. शाळा सकाळी नऊ वाजता सुरू होईल. नऊ ते पंचवीस, नऊ वाजून ते पंचवीस मिनिटापर्यंत परिपाठ होईल. नंतर नऊ पंचवीस ते अकरा पंचवीस या वेळेत तीन तासिका घेतल्या जातील. बघा, या नऊ पंचवीस ते अकरा पंचवीस यामध्ये तीन तासिका घेतल्या जातील. अकरा पंचवीस ते अकरा पस्तीस यामध्ये लहान सुटी असेल, म्हणजेच दहा मिनिटाची सुटी दिल्या जाईल. त्यानंतर अकरा पस्तीस ते बारा पन्नास या वेळेत पुढील दोन तासिका होतील, यामध्ये दोन तासिका घेतल्या जाईल. त्याच्यानंतर बारा पन्नास ते एक तीस ही मोठी सुटी राहील. बघा, म्हणजे चाळीस मिनिटाची सुटी असणार आहे आता. त्यानंतर एक वाजून तीस मिनिटं ते तीन वाजून पंचावन्न या वेळेस उर्वरित तासिका घेण्यात येतील. ज्या काही आपल्या तासिका राहिल्या त्या तासिका या ठिकाणी घेण्यात येईल. आणि शेवटचे बघा तीन वाजून पंचावन्न मिनिटाला म्हणजे शेवटच्या पाच मिनिटामध्ये वंदे मातरम घेतले जाईल आणि त्यानंतर शाळा सुटेल. म्हणजे शाळेचा टाइमटेबल हा नऊ ते चार असा असणार आहे. या नव्या वेळापत्रकामुळे विद्यार्थ्यांना अभ्यासासोबत विश्रांतीसाठी वेळ मिळणार असून शाळेच्या दिनचर्येत अधिक शिस्तबद्धता येण्याची अपेक्षा आहे. आणि हा जो वेळापत्रक आहे नऊ ते चार हे सर्व शाळांसाठी लागू असणार आहेत. आता विदर्भातील शाळा तीस जूनला उघडणार, त्यावेळेस पासून हे देखील याला हा देखील नियम त्यांना लागू राहील. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.